नाही. परत एकदा नमस्कार. ओके. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपल्या प्रशालेमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीने सादर होत आहे. सर्व जमलेल्या उपस्थितांचं तीनही प्रशालेच्या वतीने यथार्थ स्वागत. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उमापूर, जिल्हा परिषद कन्या शाळा उमापूर, जिल्हा परिषद उर्दू शाळा उमापूर प्रशालेच्या अंगणात उपस्थित असणारे सर्व आमचे आमचा खरा आधार, याशिवाय ग्रामपंचायत कार्यालय उमापूरचे सरपंच किरणभाई आहेर, उपसरपंच लहू कापसे, ज्येष्ठ नेते आप्पासाहेब आवटे, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक मंडळ, पत्रकार बंधू, आमच्या प्रशालेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यगण, आमच्या कन्याशाळा प्रशालेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यगण, आमच्या उर्दू शाळा प्रशालेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यगण, या सर्व मान्यवरांचं तथा आमच्या लेकरांच्या आयांचं, बापांचं, भावांचं, आजीचं, आजोबाचं आमच्या तीनही प्रशालेच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करत आहोत, स्वागत करत आहोत. मित्र हो, आपण दरवर्षीप्रमाणे तथा सालाबादप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आमच्या तीनही प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय ठाकूर सर, सन्माननीय वळवी सर, सन्माननीय जुरा सर यांच्या नियोजनाखाली आणि आमच्या सर्व शिक्षिका, शिक्षक वृंद यांच्या सर्वांच्या अतिशय शेवट मेहनतीतून आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या प्रामाणिक कष्टातून हा आजचा सांस्कृतिक कार्यक्रम तथा स्नेहसंमेलन आपल्या प्रशालेमध्ये होत आहे. आपण नियमितपणे सदोदित आमच्या या कार्यक्रमासाठी भरभरून प्रेम देतात, भरभरून साथ देतात आणि भरभरून टाळ्यांचा कडकडाट देतात. नक्कीच आमच्या लेकरांचा आत्मविश्वास अतिशय वाढत आहे, प्रचंड वाढत आहे. तुम्हाला आजच्या कार्यक्रमासंदर्भात छोटीशी या ठिकाणी पत्रिकाचं नियोजन करतोय. आजच्या या कार्यक्रमासाठी माध्यमिक शाळेचे वीस गीत, कन्या शाळेचे आठ गीत, उर्दू शाळेचे पाच गीत असा तेहतीस गीतांचा भरगच्च आणि यथोचित अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या साक्षीने आणि आमच्या लेकरांच्या कष्टाने आणि आमच्या शिक्षक वृंदाच्या प्रामाणिक मेहनतीने या ठिकाणी सादर होत आहे. आपणही प्रत्येक गाण्याला, प्रत्येक कार्यक्रमाला जोरात साथ दिलीच पाहिजे आणि भरभरून बक्षिसाचा सुद्धा या ठिकाणी पाऊस पडला पाहिजे, तरच आमच्या लेकरांना बळ येईल, आमच्या शाळेला बळ येईल. ही सर्वांना आमच्या ग्रामस्थांना एकदा पुनश्च विनंती करतो. प्रथमतः या ठिकाणी लेझिम नृत्य झालेलं आहे, स्वागत गीत झालेलं आहे. यानंतर आपल्या या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन होईल. या सर्व कार्यक्रमाची धुरा आमचे व्याख्याते तसं आमचे युवा मित्र धर्मराज करपे सर आणि कावळे मॅडम यांच्याकडे या पुढील कार्यक्रमाची सूत्र देणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा आमच्या लेकरांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाला तुम्ही प्रचंड ज्यावेळेस गीत होईल त्यावेळेस तुम्ही भरभरून प्रेम आणि टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी झालाच पाहिजे, कारण तुम्ही आमच्या हक्काच्या, आम्ही तुमच्या हक्काच्या आहोत. परत एकदा जाताने एक वाक्य बोलतोय की जीवनात कष्टाला पर्याय नाही, सर्व बांधवांसाठी आहे. जीवनात कष्टाला पर्याय नाही आणि प्रामाणिक कष्ट कधी वाया जात नाही, प्रामाणिक कष्ट कधी वाया जात नाही. या ठिकाणी आवर्जून परत एकदा उल्लेख करतो, आमचे अनिस शेख सर, अनिस शेख सर पुढच्या महिन्यामध्ये रिटायर होत आहेत फेब्रुवारीमध्ये. आजचं जे लेझिम पथकाचं नियोजन आज आमच्या शेख अनिस सरांच्या नियोजनाखाली झालेलं आहे. वय वर्ष अठ्ठावन्न, प्रचंड आत्मविश्वास. एका शेख अनिस सर साठी जोरात टाळ्या असू द्या, कारण पुढच्या वर्षी सव्वीस जानेवारी ते या ठिकाणी राहणार नाही. परत एकदा करपे सर आणि कावळे मॅडमला विनंती करतो, यापुढील पारदार सूत्रसंचालन जबाबदारी आपण स्वीकारावी. धन्यवाद.